नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर लोकांच्या भरपूर कमेंट होत्या की तुम्ही जे वावर मोजमशी नाही ते कुठून घेतलं, काय घेतलं, कसं काम करतं, वावर ॲक्युरेट मोजतं की नाही, ते सगळ्याची डिटेल आम्हाला माहिती सांगा आणि कसं घ्यायची प्रोसेसर काय घ्यायची ते पण सांगा. तर मग काय केलं त्यासाठी आपण एक का एकदम वेळ काढून, वेळ तर नव्हता पण वेळ काढून व्हिडिओ बनव बनवण्याचा प्रयत्न केला. आम्ही थोडं साईटवर म्हणजे गावापासून साईटवर काम चालू जास्त आमचं, त्याच्यामुळं वेळच भेटत नव्हता. एक महिन्यापासून चालू होतं की व्हिडिओ बनवायचा बनवायचा, तर आज आपल्याला तो वेळ आले ते व्हिडिओ बनवायचा. तर त्यासाठी आपण काय केलं आहे, घरून मशीन, खास घरून मशीन बोलून घेतलं व्हिडिओ काढायसाठी. तर हे गार्मिनचं मशीन आहे. आता तुम्ही काय सांगतो मी तुम्हाला का याचे मशीन कसं ऑपरेट होतं, कसं चालवायचं, कुठून भेटेल, ऑनलाईन भेटेल आणि ऑर्डर के केल्यानंतर भेटून जाईल, काही विषय नाही. त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो कसं याचे फीचर सांगतो आणि कसं काम करतं ते पण सांगतो आणि त्या डिटेलमध्ये वावर कसं मोजताना पण व्हिडिओ तुम्हाला दाखवतो. पुढं व्हिडिओ बघायच्या आधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुम्हाला मग दाखवतो आता ते मशीन काम कसं करतं. आणि तर मित्रांनो, हे आहे गार्मिनीचं जी पी एस, आपल्या गावठी भाषेत याला वावर मोजायचं मशीन असं म्हणतात. येस, तर तुम्हाला याला आहे ना चा-, काय चार्जिंगची सिस्टीम नाही, याला कंपनी नाही ना सेलो सिस्टीम दिली, बघू शकता, दिसतं सेल. तर बघू शकता हे याच्यावर या दोन सेल आहे, याला दोन मोठे जे आपल्या घड्याळाला सेल लागतं त्याला सेल लागतात. आणि लावायची पद्धत सोपी आहे, ठेवायची लॉक होऊन जातं. आणि तर याला चालू करण्यासाठी काय करायला लागतं तुम्हाला आहे ना, इथं लाईट नावाचं एक बटन आहे, ते प्रेस करायला लागतं. मग असं इथं गार्मिन नाव येतं, वेट घेतं ते. आणि ते सगळं आपल्या जी पी जी पी एस म्हणजे सॅटेलाइट थ्रू कनेक्ट राहतं. तर बघू शकता इथं पहिल्यांदा हे मॅप नाव आहे, याच्यावर आपण आपली आपण कुठे ते पण दाखवतं. आणि हे दोन बटन आहे त्याचे आपलं मॅप सेट करण्यासाठी, म्हणजे आपले लोकेशन कमी. आता बघू शकता तुम्ही हे बारीक बारीक तुम्हाला जे डॉट दिसत असतील ते जेवढे डॉट आहे तेवढे आपण वावर मोजले आतापर्यंत. हे बघा इकडे वावर मोजले बघा, हे बटन हे जॉयस्टिक, या हे बटन जे आहे गोल जॉयस्टिक सारखं बटन त्याचं, याच्याद्वारे आपण खाली वर ऑपरेटिंग करायचं याने करू शकतो. या बॅकचं बटन आहे, बॅक घेऊन आणि मेन तुम्हाला कामाचं दाखवतो. तर सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे याची बॅटरी आहे, इथे बॅटरी लेवल दाखवतो आणि जी पी एस आहे. जोपर्यंत ही हे नेटवर्क आहे ना, या सॉरी जोपर्यंत हे इथं या कांड्या दिसतात तुम्हाला पाच कांड्या पूर्ण इथे नाही तोवर वावर मोजायला सुरुवात करायची, नाही तर काय होतं वावर मशीन प्रॉपर दाखवत नाही. आणि याच्या उपर ह्या बॅटरीचं आणि ह्या नाही इथं मधली आडवी रेष, ही ब्राईटनेसची सिस्टीम आहे, ही ब्राईटनेस आहे, ही ब्राईटनेस कमीच ठेवू आपण कारण की बॅटरी जास्त लागते त्याला सेलवर. तर काय करता माहिती आहे का, सगळ्यात पहिल्यांदा बॅटरी मला लाईटचं बटन दाबलं, असे आलं ऑप्शन आल्यानंतर खाली यायला लागतं, असं खाली जॉयस्टिकचं बटन आहे, खाली करून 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 यायचं. आणि इथं बघू शकता तुम्हाला इथं एरिया कॅल्क्युलेशन नाव आहे, क्लिक करायचं. आता स्टार्ट म्हणायचं, स्टार्ट म्हटल्यानंतर जेव्हा कॅल्क्युलेट नाव आहे तेव्हा हे मशीन वावर मोजायला सुरुवात करतं. आणि जे वावर मोजून झाल्यानंतर परत जॉयस्टिक ओके केल्यानंतर इथं जे आहे ना इथं एक एकर किंवा दोन एकर जे भरेल ते पुढे येतं. तर तुम्हाला आता आम्ही काय करतो, वावर मोजून दाखवतो. तर बघू शकता आता हे स्टार्ट करायचं आपलं, इथं स्टार्ट म्हणायचं आणि जिथून आपल्याला चालू करायचं, जिथून आता इथून इथे खून करून घ्यायची किंवा एक इथे करून घ्यायची आणि इथून पुरा राऊंड एक मारून यायचा.
चला तर आता इथून सुरू केलं नाही मशीन, उजव्या हातात धरा डाव्या हातात धरा, असं मोजायला सुरुवात करायची आणि असं चालत राहायचं. साधारण त्याला आपण काय एक अंदाजे एक एक एकर एक एकरच्या आसपास वावर मोजायला लावलं म्हणजे एक अंदाज पंच मोजबा. मग आपण तुम्हाला दाखवतो तिचं कॅल्क्युलेशन कसं करायचं ते पण दाखवतो तुम्हाला, आणि तुम्हाला कॅल्क्युलेट पण करून दाखवतो की वावराची म्हणजे कसं आता एकरो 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 सिस्टी याची सेटिंग जी आहे एकरो करता येते, स्क्वेअर फीटवर करते, स्क्वेअर मीटरवर करता येते, हेक्टरवर करते, चार पाच प्रकारची सेटिंग म्हणजे याच्यात ते मोजून दाखवतो तुम्ही. आणि इथं आपण आल्यानंतर आपण इथून स्टार्ट केलं तर इथं येऊन परत काय करतं, जॉयस्टिकचं बटन जिथून स्टार्ट केलं तिथं चालू आहे आणि चालतं म्हणजे मधलं आहे नाही जॉयस्टिकचं बटन याच्यामधूनच प्रेस केलं. तर प्रेस केल्यानंतर काय आलं तर तुम्ही बघू शकता का झिरो पॉईंट सत्तर शहाऐंशी हे एकर आले बघा, एकर खाली एकर आले. आणि त्याच्या खाली बघा सेव्ह ट्रॅक, हा आपण जे जो एरिया मोजला ना हा एरिया सेव्ह पण करू शकतो. आणि त्याच्यानंतर खाली जे चेंज युनिट नाव जे आहे तिथं क्लिक केल्यानंतर स्क्वेअर फीट पण येतं, square metre, acre, hectare sorry hectare आणि स्क्वेअर किलोमीटर आणि स्क्वेअर मील, असे चार पाचशे ऑप्शन आहे. त्याच्यामध्ये जे आपल्याला एकर सगळ्याच हिशोबाने एकर सेट त्याच्यामुळे आपण एकरवर ठेवलं आहे. तर तुम्हाला याचं गणित पण करून दाखव कसं राहतं. हे कॅल्सी ओपन करणार आणि काय करणार, हे क्लिअर करून इथं किती आहे, इथं पॉईंट नंतर पॉईंट घेणार, मग सत्तर टाकणार आणि नंतर टाकणार आपण शहाऐंशी आणि त्याला गुणिले चाळीस करणार, तर आलं हे अठ्ठावीस पांड. म्हणजे किती हे अठ्ठावीस पांड आलं म्हणजे कसं आता तुम्ही माझ्या गुणिले चाळीस का केलं तर काय आपल्याकडे चाळीस पांडाचा एकर राहतो आणि आपण मशीन आता एकरवर सेट केलं आहे. त्याच्यामुळे काय केलं आपण पॉईंट घ्यायचा याच्या पुढं, याच्या पुढं समजा एक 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 असता किंवा दोन्ही असता, इथं झिरोच्या ऐवजी एक किंवा दोन असो किंवा दहा असो, तर तिथं होतं ते एक असतं तर एक एकर, मग समजा पुढं समजा इथं एक एकर असता मग काय करता आपण इथं एक एक सोडून द्यायचं, मग पॉईंट घ्यायचा, मग सत्तर घ्यायचा आणि शहाऐंशी घ्यायचा, त्याला गुणले चाळीस करायचं, हे आलं अठ्ठावीस पांड. हे वावर जे आता आपण मोजलं हे निघालं अठ्ठावीस पांड. आणि जे समजा याच्या पुढे एक एक एकर असता त्याच्या पॉईंट पुढे परत समजा एक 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 पॉईंट सत्तर शहाऐंशी असतं तर एक एकर पॉईंट एक एकर एक एकर अठ्ठावीस पॉईंट वावर भरला असतं. हे असे मशीन आहे आणि हे ऑफ करण्यासाठी हे लाईटचं बटन दोन सेकंद प्रेस करायचं, स्विच ऑफ होऊन जातं. तर अशा प्रकारचे मशीन आहे. तर हे मशीन घ्यायचं असेल तर तुम्ही ॲमेझॉन किंवा फ्लिपकार्टवर पण गार्मिनी म्हणून सर्च करू शकता, गा GARMIN G P S, आणि <clears throat> तर त्या तिथं ॲमेझॉनवर पण हे येऊन जातं. तर आपण एकदा चेक करतो तुमचं देखत मी आणि आहे का नाही बघून घेऊ आपण ॲमेझॉनवर पण. तर बघू शकता तुम्ही बघू शकता सेम मशीन इथं अवेलेबल आहे खाली, आणि हे सेम आहे गार्मिनी, हे बघा सेम मशीन आहे. साधारणपणे याची किंमत इथं सोळा हजार रुपये दाखवतोय, बघू शकता सोळा हजार पाचशे हे बघा, ही मशीन भेटून जाईल आता. ज्याला लागेल त्यांनी ऑर्डर करून घ्या, काही विषय नाही. आणि काही अडचण जर आली तर आपला आपल्या इंस्टाच्या पेजला तुम्ही मेसेज करा, मी तुम्हाला सांगेल कसं काय काय, आणि किंवा मग तुम्ही तिकडे मेसेज करून मला विचारू शकता. घेतल्यानंतर मी जी काय अडचण आहे ती तुम्हाला मी सांगू शकतो. अजून जर व्हिडिओमध्ये काही बाकी असेल तुम्ही कमेंट करून विचारू शकता किंवा मला मेसेज करा इंस्टाला, मी सांगेल तरी रिप्लाय देऊन टाकेल, काही विषय नाही. पण व्हिडिओ कसा वाटला ते मला तुम्ही कमेंट करून सांगा. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा. आणि चला आजचा व्हिडिओ संपवतो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.